कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगर तालुक्यातील गुंडेगाव ग्रामपंचायत कार्यालय या ठिकाणी वंचित विकास संस्था खंडाळा यांच्या वतीनं 28 मार्चला पर्यावरणातील बदलत्या हवामानाची गरज ओळखून न्यू इंग्लिश मीडियम स्कूलमधील विद्यार्थ्यांना गुंडेगाव वन विभाग तसेच गुंडेगाव ग्रामपंचायत कार्यालय आणि वंचित विकास संस्था यांच्या वतीनं तब्बल 200 ते 250 वृक्षांची लागवड करण्यासाठी वृक्ष भेट दिले गेले. वृक्ष लागवडीसाठी जनजागृती व्हावी या हेतूनं विद्यार्थ्यांची वृक्ष लागवडी संदर्भात जनजागृती करण्यासाठी गावातून विद्यार्थ्यांची रॅली काढली गेली. झाडे लावा झाडे जगवा, घरोघरी येईल समृद्धी असे फलक हातामध्ये घेऊन विद्यार्थी मोठ्या संख्येनं रॅलीत सहभागी झाले. आता काही महिन्यांवर पावसाळा येणार आहे, त्यावेळी आपण लावलेल्या वृक्षांची काळजी घेतली पाहिजे. बदलते हवामानामुळे आपल्या शरीरावर वाईट परिणाम होत असतात, त्याला आपल्याला सामोरं जावं लागतंय. त्यामुळं आज वंचित विकास संस्थेनं जो उपक्रम हाती घेतला आहे तो नक्कीच कौतुकास्पद आहे, अशी भावनाही व्यक्त केली गेली. कारण यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांना तसेच शिक्षकांना वृक्षांची भेट दिली गेली. यावेळी मंचावरील मान्यवरांचा ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीनं गुलाब पुष्प देऊन सन्मान केला गेला.
आज वंचित विकास संस्था खंडाळा या संस्थेच्या वतीनं मुलांच्यावर जे काही वातावरण आहे त्या वातावरणाचा होणारा परिणाम यासाठी आम्ही क्लायमेटवरती आज एक वृक्षारोपण असं का वाटप कार्यक्रम केलेला आहे. हवामान हे शुद्ध असावं, ऑक्सिजनचं प्रमाण जास्त प्रमाणात मिळावं आणि उन्हाळ्यामध्ये याचा परिणाम बालकावर होणार नाही याच्यासाठी आम्ही क्लायमेटच्यासाठी आम्ही वन विभागाच्या वतीनं आणि ग्रामपंचायत गुंडेगावच्या वतीनं आणि वंचित विकास संस्थेच्या वतीनं हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यासाठी न्यू इंग्लिश स्कूल आणि गुंडेगावची ग्रामपंचायत, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व विद्यार्थी लोक आणि कार्यकर्ते, महिला, पुरुष हे सगळे सहभागी झाले. त्यांनी रॅली काढून जनजागृतीचा कार्यक्रम केलेला आहे. यासाठी संस्थेच्या वतीनं ग्रामपंचायतचे आणि शाळेचे आभार मानले गेलेले आहेत आणि इथून पुढच्या काळामध्ये सुट्टीनंतर मुलांना वातावरणाचा काही परिणाम होणार नाही म्हणून यासाठी आम्ही काळजी घेतलेली आहे आणि वृक्षारोपण प्रत्येक एक एक विद्यार्थ्यांनी एक एक झाड लावण्याचा आमचा निर्णय झालेला आहे आणि याला सगळ्यांचा आम्हाला शुभेच्छा मिळालेल्या आहेत. वन विभागाने सुद्धा यासाठी मोठ्या प्रमाणात मदत केलेली आहे. या ठिकाणी जिल्हा वन अधिकारी आणि तालुका वन अधिकारी तसेच गुंडेगावचे वन अधिकारी कर्मचारी आमच्याबरोबर सपोर्टला उभे आहेत आणि शाळेने सुद्धा पाहिजे तेवढी मदत आपल्याला केलेली आहे. म्हणून गावामध्ये रॅली करून महिलांनी आमच्या वंचित विकास संस्थेच्या सर्व स्टाफ आमच्याबरोबर असणाऱ्या नंदा साळवे आहेत, मंदा कांबळे आहेत, आपल्या तावडे मॅडम आहेत, नेटके मॅडम आहेत, सर्व जे काही आपल्याबरोबर काम करतायत त्या संस्थेच्या पूर्ण स्टाफचं मी मनपूर्वक आभार मानतो.
वन विभागाने वंचित बहुजन संस्थेला मदत केलेली आहे आणि सर्वांना हे आवाहन करण्यात येत आहे की पुढील काळात आता पावसाळा सुरू होणार आहे, 2 महिन्यांनी वृक्षारोपण भरपूर प्रमाणात करावे, झाडे लावावे.
इंग्लिश स्कूल गुंडेगाव या विद्यालयाच्या वतीने, त्याचप्रमाणे वंचित विकास संस्था खंडाळा यांच्या वतीने सर्व विद्यार्थी व सर्व पालकांना, ग्रामस्थांना विनंती करतो की या उन्हाळ्यामध्ये आपण या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम करावा. प्रत्येक मुलाने झाड लावावं, ते जगवावं, त्याचं संगोपन व संवर्धन करावं व आपल्या जन्मदिनी सर्वांनी एकमेकाला झाड प्रेझेंट करावं आणि प्रत्येकाने दरवर्षी एक झाड लावावं, अशा प्रकारचे आवाहन सर्वांना करतो.
याप्रसंगी सरपंच मंगल सकट, वंचित विकास संस्थेचे राजेंद्र काळे, मोरेश्वर घोरपडे, बाळासाहेब वाळके, संतोष मगर, विश्वास निश्चित, श्रीरंग धामणे, रमेश हराळ, विशाल मगर, सागर भोईटे, SS Ingale, Shivaji Bhosale, Somnath Walke, Krishna Akhmode, Nanda Salve, Manda Kamble, Swati Netke, Aarti Bhosale, Komal Shingote, Suvarna Dhawade, Ekta Ujagare, Priyanka Jadhav, Digambar Shelar यांसह विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.